डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे विधानसभा निकाल दोन हजार चोवीस. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागले. या निकालावरती भाष्य करणारी ही आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे विधानसभा निकाल दोन हजार चोवीस. जिंकणारालाही धक्कादायक आहे निकाल, जिंकणारालाही धक्कादायक आहे, हरणारांनाही धक्कादायक आहे. जिंकणारांनाही धक्कादायक आहे, हरणारांनाही धक्कादायक आहे. जनतेचा अनपेक्षित कौल सर्वांनाच विचार करण्यालायक आहे. जनतेचा अनपेक्षित कौल सर्वांनीच विचार करण्यालायक आहे, सर्वांनीच विचार करण्यालायक आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, जिंकणारांनाही धक्कादायक आहे, जिंकणारांनाही धक्कादायक आहे, हरणारांनाही धक्कादायक आहे. जनतेचा अनपेक्षित कौल सर्वांनीच विचार करण्यालायक आहे. जनतेचा अनपेक्षित कौल सर्वांनीच विचार करण्यालायक आहे, सर्वांनीच विचार करण्यालायक आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, धक्के बहादूर मतदार राजा, मतदार राजाला उद्देशून, धक्के बहादूर मतदार राजा खरोखरच तुझी धन्य धन्य आहे. धक्के बहादूर मतदार राजा खरोखरच तुझी धन्य धन्य आहे. विधानसभेचा निकालच सांगतोय, राजकीय गद्दारी सर्वमान्य आहे. विधानसभेचा निकालच सांगतोय, राजकीय गद्दारी सर्वमान्य आहे. राजकीय गद्दारी सर्वमान्य आहे. नाहीतर सगळेच गद्दार निवडून आले नसते. म्हणून हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा, धक्के बहादूर मतदार राजा, धक्के बहादूर मतदार राजा खरोखरच तुझी धन्य धन्य आहे.
धक्के बहादूर मतदार राजा खरोखरच तुझी धन्य धन्य आहे. विधानसभेचा निकालच सांगतोय राजकीय गद्दारी सर्वमान्य आहे. विधानसभेचा निकालच सांगतोय राजकीय गद्दारी सर्वमान्य आहे. राजकीय गद्दारी सर्वमान्य आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे विधानसभा निकाल दोन हजार चोवीस. जिंकणाऱ्यांनाही धक्कादायक आहे, हरणाऱ्यांनाही धक्कादायक आहे. जिंकणाऱ्यांनाही धक्कादायक आहे, हरणाऱ्यांनाही धक्कादायक आहे. जनतेचा अनपेक्षित कौल सर्वांनीच विचार करण्यालायक आहे. जनतेचा अनपेक्षित कौल सर्वांनीच विचार करण्यालायक आहे. दुसरं आणि शेवटचं कडवं. धक्के बहादूर मतदार राजा खरोखरच तुझी धन्य धन्य आहे. धक्के बहादूर मतदार राजा खरोखरच तुझी धन्य धन्य आहे. विधानसभेचा निकालच सांगतोय राजकीय गद्दारी सर्वमान्य आहे. विधानसभेचा निकालच सांगतोय राजकीय गद्दारी सर्वमान्य आहे. राजकीय गद्दारी सर्वमान्य आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं विधानसभा निकाल दोन हजार चोवीस.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.